आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
समाज टीव्हीच्या सर्व रसिक श्रोत्यांना सप्रेम जय भीम. आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध गझलकार, कवी, साहित्यिक Madhu Bavalkar आदिलाबाद. त्यांच्या एकंदरीत साहित्यिक चळवळीला तसेच सामाजिक चळवळीला जाणून घेण्यासाठी आपल्याला निश्चितच आवडेल. जय भीम साहेब.
हा, जय भीम. नमो बुद्धाय, जय भीम.
बावलकर साहेब, आपलं परिचय, नाव, गाव.
आता मानव प्राण्याला सर्वप्रथम काय मिळते ते नाव मिळते आणि ओळख मिळते. तर माझं नाव आहे मधुकर ज्ञानोबा कांबळे.
हम्म.
हे जे कांबळे मला ह्या नावानं कुणी ओळखत नाही, कारण काय की डॉक्टर आंबेडकरनी इनहेलेशन ऑफ कास्टमध्ये सांगितलेलं आहे, आम्हाला समाजाला सांगितलं आहे, आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला सांगितलं आहे की की हे जे आपले जे बौद्ध समाजाचे जे समाज कम्युनिटी आहे त्यांचे जे आडनाव आहे हे जातीसूचक आडनाव आहे आणि जातीसूचक आडनाव हे बदलले पाहिजे असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि जेव्हा आम्ही सांस्कृतिक आमच्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, जेव्हा आम्ही आधी हिंदू होतो, आम्ही हिंदूचं बौद्ध झालो, तर हे सांस्कृतिक परिवर्तन व्हायला पाहिजे. एखादा हिंदू माणूस जर मुसलमान झाला त्याचं सांस्कृतिक परिवर्तन होते, त्याप्रमाणे एक हिंदू माणूस जर ख्रिश्चन झाला तर सांस्कृतिक परिवर्तन होते. तर आपल्यामध्ये जे सांस्कृतिक परिवर्तन व्हायला पाहिजे, एकोणीसशे छप्पनच्या नंतर बाबासाहेबांनी आम्हाला दीक्षा दिली, तर आमचं सांस्कृतिक परिवर्तन हे झालेलं नाही असं मला वाटतं. कारण का की मी एकोणीसशे सत्तरला डॉक्टर अनंत कौसल्य यांच्याकडून बौद्ध धर्मात दीक्षा घेतलेली आहे. तेव्हा या बौद्ध धर्मात जातीला स्थान नाही आणि आडनावाला स्थान नाही आहे. तर माझं गाव आहे ते मग बावलकर, म्हणजे बावलगाव हे नाव आहे ला लातूर जिल्ह्यामध्ये बावलगाव उदगीर तालुका आहे, तिथे सांबार्ग बावलगाव हे माझं मूळ गाव आहे, म्हणजे वडिलाचं गाव आहे. आणि त्या ठिकाणी माझ्या वडिलाला इकडे तेलंगणामध्ये इकडे आले, आम्ही स्थायिक झाल्याच्या नंतर आमच्या वडिलांना सर बावलगाव बावलगाव म्हणत होते. तर मला डॉक्टर अनंत कौशल्याने सांगितले की तुमचं नाव हे जे कांबळे आहे हे जातीसूचक आहे, तर तुम्ही बौद्धधर्मी झाल्यानंतर तुम्ही बौद्ध म्हणा किंवा काही म्हणा. तर मला बाबासाहेबाची आयडिओलॉजी, माझी आयडियल माझे बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि म्हणून बाबासाहेबाचं हे सकपाळ आडनाव होतं आणि त्यांचं आडनाव हे आंबे आंबावडे गावावरून आंबेडकर पडलं. तशा प्रकारे माझं माझ्या वडिलाला सगळं बावलगाव म्हणायचे आणि म्हणून मी बौद्ध धर्मात दीक्षा घेतल्याच्या नंतर मग आडनाव काढून टाकलं आणि गावाचं नाव लावलं बावलगाव, बावलकर असे माझं नाव पडलेलं आहे. अशा प्रकारे माझं नाव हे जे परिवर्तन झाल्यामुळे, सांस्कृतिक परिवर्तनामुळे मी आपलं नाव बदललेलं आहे.
Madhu Bavalkar या नावानं आपण प्रसिद्ध आहात. बावलकर हे गावावरून नाव पडलेलं आहे असं आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तर आपल्या शिक्षणाविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपलं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे?
हा, तर ही आजची अशी सामाजिक परिस्थिती याच्या याला कारण काय आहे? सामाजिक परिस्थिती आहे. तर त्या काळामध्ये आमची जी आमच्या समाजाची अवस्था आहे खूप भयंकर, म्हणजे आमच्याकडे प्रॉपर्टी संपत्ती वगैरे नव्हती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं जेव्हा आमच्या लोकांना सांगितलं की तुम्ही खेडे सोडा, शहराकडे शहराकडे जा, जंगलातल्या जमिनी मिळवा, आणि म्हणून मग आमच्या लोकांनी खेडे सोडले, शहराकडे आले शिक्षणासाठी, अं, ते सोडले. आणि मग नंतर इकडे जंगलामध्ये, आदिलाबाद जिल्ह्यामध्ये हा जंगल होता आणि आम्ही अं, शेतीसाठी आमचे वडील इकडे आले आणि त्यांनी इकडे पलायन केलं. त्याच्यामुळे माझं शिक्षण फारसं झालं नाही, मी साधारण साक्षर आहे. माझं हिंदी विद्वान बी ए पर्यंत शिक्षण आहे आणि मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून पोस्टल खात्यामध्ये नोकरीला मी नोकरी लागली मला.
पोस्ट
आणि नंतर मी माझे उद्देश लक्ष मी अगोदर मी आंबेडकरी आंबेडकरवादी नव्हतो अगोदर. मी एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत मी लेनिनवाद आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट होतो आणि मला बाबासाहेबांचा तेवढा अभ्यास नव्हता, परंतु मी त्या अशा त्याच्या जमातीमध्ये जन्मलो म्हणून मला बाबासाहेब अभिमान होता, परंतु बाबासाहेबांची मला तेवढी माहिती नव्हती, अभ्यास नव्हता. परंतु माझी आई आणि वडील हे कट्टर स्वाभिमानी आंबेडकरवादी बुद्धिस्ट होते आणि त्यांची इच्छा होती, माझ्या आईची इच्छा होती की माझा मुलगा हा कवी, साहित्यिक, गायक झाला पाहिजे. परंतु हे नॅचरली नैसर्गिक आहे की जे गळा आहे माणसाला, गाण्याचा गळा, ते नैसर्गिक देण आहे. तर मी माझ्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी गायक गाय गायकाच्या मागे कोरस करायचा, पण माझा गळा काही निघाला नाही. परंतु माझ्या आईची इच्छा होती की मी साहेब व्हावं आणि कवी साहित्यिक व्हावं, म्हणून माझ्या आईच्या इच्छेप्रमाणे मी जेमतेम डिग्री शिक्षण झालं माझं. आणि मग मी चळवळीमध्ये मला नोकरी लागली लवकर आणि नोकरी करत करत मी उद्देश लक्षात ठरवले की
बरं, आपण पोस्ट खात्यामध्ये जेव्हा नोकरी लागली कोणत्या साली नेमके तुम्हाला पोस्ट खात्यात नोकरी लागली, पोस्ट मास्टर म्हणून?
मला एकोणीसशे चौऱ्याहत्तरला नोकरी लागली.
बरं.
आणि खात्यामध्ये नोकरी करत असताना तिथूनच मला सर्व साहित्याकडे, साहित्य म्हणजे कवी, कविता लिहिणे, नाटकाकडे वळून नाटकाकडे वळून नाटकं लिहिणे, गीत लिहिणे, गीताचे पुस्तकं बरेचसे माझे प्रकाशित झाले. आम्ही अनेक गायन पार्ट्या निर्माण केल्या, प्रसिद्ध गायन पार्टी नावाची स्थापन केली लोणीमध्ये. तिथूनच आनंद नाट्य मंडळ नावाचं एक नाट्य मंडळ बनवलं आणि त्या आणि मी अभिनय पण त्या काळामध्ये केलेला आहे. बऱ्याच नाटकामध्ये मी काम केलेलं आहे. आम्ही अपराधी आहोत, मी दो स्वतः दोन नाटकं लिहिली आहे. नाटकाचं नाव प्रेमज्योती आणि आम्ही अपराधी आहोत हे दोन नाटकं मी मी लिहिले त्या काळामध्ये आणि त्याचे स्टेज प्रयोग पण झालेले आहेत.
आपण कोणकोणत्या नाटकामध्ये अभिनय केला आहे?
मी कपिलवस्तूचा राजकुमार याच्यामध्ये असेच मुलीचा रोल केलेला आहे आणि सख्खेभाऊ पक्के वैरो अशा बरेच नाटकामध्ये काम केलेलं
हं. आपण गीतकार आहात, नाटककार आहात, अ, अभिनय अभिनेता आहात, अ, बहुआयामी व्यक्ती व्यक्तिमत्व आपलं आहे. अ, गीतही लिहिता, गझलही लिहिता, अ, शेरशायरी पण लिहिता. आपल्या या गीत लेखनाला, शेरशायरी लिखाणाला केव्हापासून सुरुवात झाली?
आहे. माझी आई जात्यावर गाणी म्हणायची माझ्यावर आणि मग तिची प्रेरणा मला आहे आणि माझी आईची इच्छा होती की मी कवी गायक व्हावं.
हं.
त्याच्यामुळे मी एकोणीसशे सत्तर पासूनच मी कविता लिहिणे, गीत लिहिणे वगैरे गझल लिहिणे ती सुरुवात केलेली आहे. आणि आतापर्यंत मागे पण बघितले मी जवळजवळ आतापर्यंत माझे हजारो म्हणजे शेकडो गीत झालेले आहेत. एक एक हजाराजवळजवळ मी गीत गझल वगैरे लिहिलेले आहेत. बरेचसे पुस्तकं माझे प्रकाशित आहेत.
एकंदरीत आपल्या साहित्य लिखाणाविषयी आपल्याला सविस्तर सांगायचं आहे. अ, तर पहिल्या सुरुवातीला आपण गीत लेखनाची सुरुवात केव्हा केली?
मी गीत लेखनाला तसं म्हटलं तर एकोणीसशे अडुसष्ट पासून सुरुवात केलेली आहे. नंतर मग आता परिपक्व म्हटलं तर मग आता एकोणीसशे सत्तर पासून माझी खरी चळवळ चालू झाली. एकोणीसशे सत्तर पासून मी आता आतापर्यंत मी गीत लिहितच आलो. अनेक पुस्तकं माझी प्रकाशित झाली. माझं साहित्य बरंच लोकांपर्यंत गेलेलं आहे. आणि हे जे आजकाल आपल्या समाजामध्ये जे प्रबोधन जे प्रबोधनकार आहेत त्याच्यामध्ये वामनदादा कर्डक आहेत, लक्ष्मण राजगुरू आहेत, नागराव पाटणकर आहेत, अनेक दिग्गज कवी जो राजानंद गडपायले आहेत, या सर्वांचा मला सहवास लाभलेला आहे.
गाय गायन पार्ट्यामध्ये सुद्धा आपण अ, त्या आदिलाबाद जिल्ह्यामध्ये गायन पार्ट्या पण तयार केल्या, प्रबोधनाचं काम केलं.
ते
तर प्रबोधन करत असताना तुम्ही गायलेलं एखादं गीत आठवते का?
तर मी गात नव्हतो, लिहित होतो.
हां.
आमची ते शिष्ट शिष्ट गायन पार्टी होती की आमच्याकडे बरेचसे चांगले बी गुलाब, रामटेके, सिद्धार्थ वाघमारे आणि वसंत जगतकर हे माझे गायक होते. ते मी लिहिलेले ते गीत गात होते, परंतु माझे जे हेअरस्टाईल वगैरे मला बघून मलाच लोक गायक म्हणायचे, परंतु लोक विचार मी गायक नव्हे हे गायक म्हणत सांगायचे.
हां, हां. हां, हां.
ते माझे गीत होते, परंतु गाय मी गायनपाटीचा संस्थापक होतो, अध्यक्ष होतो.
हां.
आणि आम्ही गावोगावी दिवसभर आम्ही नोकऱ्या करायचं आणि रातभर भजन करायचं, गावोगावी जायचे. कारण आम्हाला त्या काळामध्ये बस गाडी किंवा फीस वगैरे काही नव्हती. आम्ही फक्त आम्हाला फक्त निमंत्रण आलं की आम्ही प्रत्येक गावोगावी गाडीमध्ये बसून जायचं, पायी चालत जायचं, पेट्यावर पेटी तबला हातामध्ये घ्यायचा, खांद्यावर घ्यायचं आणि गावोगावी जायचं. आणि गावोगावी आम्ही लोकांना लोकरंजन आणि लोकजागृतीचे प्रबोधनाचे कार्यक्रम घ्यायचो आम्ही. अशा प्रकारे आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आणि खेड्यापाड्यामध्ये गेलो, अनेक गायकासोबत आम्ही आमचे कलावंतांनी गाणे म्हटलेलं आहे. जसं की नांदेडची करुणा करुणाबाई आहे किंवा दया ललितानंद आहे, बी काशीनंद आहे, असे अनेक असे मोठमोठे दिग्गज कलावंतासोबत आमचे मनोहर कृष्ण हे माझे फार जवळचे मित्र होते. आता अलीकडचे हे सर्व जितके कलाकार गायक वगैरे आहेत सर्व माझे मित्र म्हणून.
या गायकासाठी आपण गीतलेखन केलं, म्हणजे गीतकार म्हणून तुम्ही त्या काळामध्ये प्र- प्रसिद्ध होते.
बिलकुल बिलकुल. खेड्यापाड्यामध्ये लोक माझे गाणे म्हणायचे आणि मी गायकासोबत त्याच्यासोबत मीही जायचा, गावगावी जायचा, मुकाबले वगैरे त्यामध्ये करायचो.
हं.
आणि त्या काळामध्ये हे काय आजकाल टीव्ही वगैरे असं काय काहीच माध्यम नव्हतं गायनाशिवाय.
आता सध्या गझलकार म्हणून आपण अ, प्रसिद्ध आहात.
गगनी उजाडलो पण कुठे प्रकाश आहे, जिंकून हारलो पण कुठे उदास.
बढिया बढिया.
गगनी उजाडलो पण कुठे प्रकाश आहे, जिंकून हारलो पण कुठे उदास आहे. कुठलेच काम नाही का मारता बडाई, कुठलेच काम नाही का मारता बडाई, सन्मान पात्रतेचा कुठे विकास आहे. कुठलेच काम नाही का मारता बडाई, सन्मान पात्रतेचा कुठे विकास आहे. बुद्धास वंदितो मी, भीमास वंदितो मी, बुद्धास वंदितो मी, भीमास वंदितो मी, पण वर्तनात कुठे विश्वास आस आहे. बुद्धास वंदितो मी, भीमास वंदितो मी, पण वर्तनात कुठे विश्वास आस आहे. जग बोलते मराठी बोली महार बोली, जग बोलते मराठी बोली महार बोली, पण आपलाच कुठे इतिहास न्यास आहे, पण आपलाच कुठे इतिहास न्यास आहे. या भीम जयंतीला लुटती उगीच मस्ती. कारण आज भीम जयंतीमध्ये जल्लोष करणे, नाच गाणे वगैरे हे अतिशय झालेलं आहे. आणि म्हणून मला मला म्हणावंसं वाटतं की या भीम जयंतीला लुटती उगीच मस्ती, प्रतिबंध आज कुठे दारू पिण्याचा आहे, प्रतिबंध आज कुठे दारू पिण्याचा आहे. आणि पायी या भीमाचे एका संपवीरी पायी. कारण बाबासाहेबांनी जे आम्हाला तीन संघटना दिल्या, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. परंतु आज पार्टीचे काय झाले आम्हाला तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की पायी या भीमाचे का संपवी रिपाई, जगण्यास लोकशाही, जगण्यास लोकशाही कुठे प्रयास आहे. पायी या भीमाचे का संपवी रिपाई, जगण्यास लोकशाही कुठे प्रयास आहे. आणि शेवटचा शेर आहे की हा देश संविधानी भारत प्रबुद्ध भारत, हा देश संविधानी भारत प्रबुद्ध भारत, लिहिण्यास राष्ट्र हिंदू.
भारत प्रबुद्ध.
कारण हिंदू राष्ट्राची जी संकल्पना आहे पण संविधानामध्ये त्याचं कुठे स्थान नाही आहे की हा देश संविधानी भारत प्रबुद्ध भारत, लिहिण्यास राष्ट्र हिंदू कुठे समाज आहे, गगनी उजाडलो पण कुठे प्रकाश आहे, जिंकून हारलो पण कुठे उदास आहे.
तुमचा आवडता शेर?
हा, तर माझा आवडता शेर आहे की इंकलाब के शोले भी बुझाए नहीं जाते, इंकलाब के शोले भी बुझाए नहीं जाते, सर ये जुल्मों के आगे झुकाए नहीं जाते.
क्या बात.
अरे बुद्ध हो या फुले या डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, उनका पैगाम दिलों से भुलाए नहीं जाते.
चाहत मेरी गजल, अरमान मेरी गजल है, सच पूछे तो दर्द का सामान गजल है. बिछड़ा हुआ समाज है उसको जगा के चल, उठ जाग जा कदम से कदम मिला के चल. आणि माझ्या जीवनाचा उद्देश, प्रत्येक माणसाच्या जीवनाचा उद्देश असलं पाहिजे. तर मी रोटी रोजी की बात करता हूँ, निगाहे इल्तिफात करता हूँ. कारण अन्न हे ज्ञान आहे, रोटी रोजी हे महत्वाचं आहे. त्यासाठी रोटी रोजी की बात करता हूँ, इल्तिफात, रोटी रोजी की बात करता हूँ, निगाहे इल्तिफात करता हूँ, मैं तो इंसानियत का आशिक हूँ, जश्न मुनाजात करता हूँ. याचा अर्थ असा आहे की मी अगोदर तर रोटी रोजी हा प्रश्न आहे, याचे मी आधी मी प्रश्न मांडतो, कारण अन्न हे ज्ञान आहे, भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, साधन आहे. तर त्यासाठी त्याची मी अगोदर गोष्ट करतो. कारण पाहतो आपण भारतामध्ये की कुठले कुठले लोक आपले रोटी रोजीसाठी तिकडचे जे गुजरातचे लोक आहेत किंवा राजस्थानचे लोक आहेत किंवा बिहारचे लोक आहेत, कुठे कुठे पूर्ण देशामध्ये रोटी रोजीच्या चक्कर कुठे करतात. त्यासाठी रोटी रोजी हे फार महत्वाचे आहे. म्हणून अगोदर रोटी रोजी, नंतर मग मी प्रेमाची गोष्ट, नंतर प्रेम आहे. आणि मग इंस मैं तो इंसानियत का आशिक हूं, म्हणजे मी माणुसकीचा प्रेमी आहे आणि प्रेम हे माणुसकीचं दुसरं नाव आहे.
आपण पूर्ण संपूर्ण भारतभर फिरता, अनेक संघटनाशी आपलं नातं आहे, अनेक संघटनाशी जुळलेलं आपण आहात. अशा कोणकोणत्या संघटनाशी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या आपला संबंध आहे, काय सांगाल?
मी अनेक मी अनेक संघटनेमध्ये काम केलेलं आहे. मी सुरुवातीला इंडियन बुद्धिस्ट काउन्सिलमध्ये काम केलेलं आहे, नंतर भारतीय बौद्ध महासभा आहे त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, बामसेफमध्ये काम केलेलं आहे, गुरु रविदास सेवा मंडळ आहे, त्यानंतर डॉक्टर बी आंबेडकर निवासन आहे, अशा अनेक समाज क्रांती आघाडी आहे, अशा अनेक संघटनेमध्ये मी जवळजवळ चौदा संघटनेमध्ये काम केलेलं आहे. आणि मी तालुका जिल्ह्यापासून ते स्टेट ते ऑल इंडियामध्ये काम केलेलं आहे. मी बामसेफमध्ये मी आंध्रप्रदेश स्टेटचा अध्यक्ष होतो, भारतीय बौद्ध महासभेचा उपाध्यक्ष होतो, त्यानंतर दलित भारतीय दलित साहित्य अकादमी याचा मी स्टेटचा मी अध्यक्ष होतो. अशा प्रकारे मी अनेक संघटनेमध्ये काम केलेलं आहे. आणि बहुजन समाजामध्ये हे फुले आंबेडकरी चळवळ मी घेऊन गेलेली आहे. जसं तिकडं आमच्या तेलंगणामध्ये जे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज किंवा गाडगे बाबा, जितके महापुरुष आहेत, गुरु रविदासजी, गुरु कबीरजी यांचे विचार मी लोकांपर्यंत घेऊन गेलेलो आहे आणि त्या समाजामध्ये जनजागृती केलेली आहे. आणि सर्व आणि मी कारण बाबासाहेबांचं जे उद्देश लक्ष आहे की जाती अंताची लढाई आणि जाती ही समाप्त झाली पाहिजे, आणि म्हणून जाती निर्मूलनाच्या कामासाठी मी अनेक म्हणजे स्वतःची मी मलाच मी मी कोण जातीचा आहे मलाच माहिती असं लोक मला म्हणायचे की हा कोण आहे, तर मी प्रत्येक समाजामध्ये जे समरस होऊन मी काम करत होतो. आणि मग नंतर मग माझ्या जेव्हा मुलीचं लग्न झालं तेव्हा लोकांना समजले की हा बौद्ध आहे आणि हा महार जमातीचा आहे.
एखादा अनुभव शेअर कराल?
हा, माझा खूप मोठा अनुभव आहे की माणसाला म्हणजे कार्य करण्याची कार्यक्षमता आणि मॅन पॉवर आणि बुद्धिबळ हे पाहिजे. आणि म्हणून मी समाजामध्ये काम करत असताना मला अनेक संकटाची सामना करावा लागला की मुद्दा मी जाती तोडण्यासाठी, समाज जोडण्यासाठी, राष्ट्रीय भावना लोकांना निर्माण करण्यासाठी मी गुरु रविदास जयंती गोपाळ कृष्ण मठ मधामध्ये केली. त्यांनी जाणून बुजून मी जे मारवाडी धर्मशाळा आहे किंवा मारवाड्याचं जे मंदिर आहे त्याच्यामध्ये जाऊन मी कार्यक्रम घेतले. आणि जे मस्जिद आहे, मस्जिदमध्ये जाणे किंवा इतर लोकांमध्ये जाणे, चर्चमध्ये जाणे, इतर लोकांचे संबंध ठेवून मी त्यांच्याशी मी अनेक गुरु कबीर गुरु कबीर जयंती, रविदास जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, तेलंगणामध्ये अण्णाभाऊ साठे मी घेऊन मीच घेऊन आलो. तितक्यात तेलंगणामध्ये तुम्हाला जी अण्णाभाऊ साठे किंवा महात्मा ज्योतिराव फुले वगैरे आहे ते लोक तुम्हाला सांगतात की हे हे चळवळ घेऊन यायला मी मी एकटा माणूस आहे त्या ठिकाणी. आणि
आंबेडकरी आंबेडकरी चळवळ आंध्र प्रदेशामध्ये चालवत असताना तुम्हाला सोबती असणारे सहकारी त्यांचे काही नावं सांगाल का?
हा ते पुष्कळ म्हणजे म्हणजे खास म्हणजे म्हणजे नामांतरच्या चळवळीमध्ये काम करणारे माझे सहकारी मिलिंद चिखलवार हे माझे जवळचे मित्र होते आणि कार्यकर्ते होते. तसं तुमचे किनवट माझा आहे, बॉर्डर आहे, तिकडे पांढरकवड्यावरून आमचे जनपद गुरुजी जनपद गुरुजी पांढरकवड्याचे आणि इकडे बळीराम ठमके वगैरे इकडचे, नंतर प्रतापसिंग बोंदळे, प्रतापसिंग जे धनवे, प्रतापराव धनवे, त्यांचे वडील सोपानराव धनवे, या लोकांचं खूप मोठं योगदान आमच्या तेलंगणामध्ये आहे की त्यांनी आमच्या तेलंगणामध्ये सोपानराव धनवे यांनी आदिलाबादवरून दौंडी नावाचं पत्र काढलं होतं. आणि सोपानराव धन मुले मुलगा जे आहे प्रतापजी धनवे, त्यांचं शिक्षण आमच्या आदिलाबाद झालेलं आहे. आणि नंतर मग तिथं त्या ठिकाणी बरेच लोकांचं मला सहवास लाभल्यामुळे जितके जे जे अकोल्याचे जे आमचे मित्र दीनबंधू शेगावकर हे माझे मित्र होते, त्यांचा माझा दरवर्षी म्हणजे दीक्षाभूमीला मी जात होतो आणि डॉक्टर आनंद कौशल यांचा सहवास लाभल्यामुळे तिथं सर्वांच्या गाठीभेटी होत होत्या. आणि आदिलाबाद म्हणजे आधी नागपूरला एक लेगू लाज आहे, त्याच्यामध्ये सर्व कलावंत प्रतापसिंग बोरे पासून विष्णू शिंदे, आनंद जे जे प्रल्हाद शिंदे ज्या काळातले गायक वगैरे, रंजना शिंदे, आशा भगत, हे सर्व गायक मंडळी, किसन खरात, त्यावेळेस त्यांच्या गाठीभेटी व्हायच्या किंवा गजानन गडपायले यांच्या गाठीभेटी व्हायच्या आणि त्यांच्याशी विचारविनिमय करायचा. आम्ही वर्षभर आम्ही आपली नोकरी करून आपले गीत वगैरे साजरे करून मी दरवर्षी नागपूरला जायचो आणि बी काशीनंद वगैरे सर्वांच्या राजबाबू दांडेकर अशा लोकांचा सहवास लाभला मला. आणि तिथं मी दरवर्षी एक पुस्तक काढायचो दिशाभूमीवर आणि तिथं वाटून यायचो.
तर किनवट येथे एक पहिलं फुले आंबेडकरी साहित्य संमेलन भरवण्यात आलं फुले आंबेडकर स्टडी ग्रुपच्या वतीने, तर त्यामध्ये तुम्ही तुमचा महत्वाचा सिंहाचा वाटा होता,
आणि किनवट हे जे आमचं किनवट हे आमचं बॉर्डर तालुका आहे आणि जे आमचं जे सामाजिक म्हणजे पारिवारिक सगळं आदान प्रदान आहे, तर इथून बरंच मला काही भेट मिळाले.
त्याविषयी काय सांगाल?
एकोणीसशे नव्वदला या ठिकाणी माझा गुलदस्ता नावाचा जे गझल संग्रह आहे त्यांनी फुले आंबेडकरी स्टडी ग्रुपच्या जे इथली मंडळी आहे, तिथं सगळी कवी साहित्यिक मंडळी आहे, ज्यामध्ये आनंद भालेराव आहे, आनंद भालेराव कयापाक आहेत, महेंद्र नरवाडे आहेत, म्हणजे तुम्ही आहात, किंवा सरपे आहेत, उत्तम कानिंदे आहेत, हे सर्वांचं मला खूप सहकार्य लाभलेलं आहे. तिथले पत्रकार, कवी, साहित्यिक जे आहेत त्यांचं मला खूप सहकार्य होतं. आणि म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी बरेचसे मोठमोठे मी, मी आणि माझे एक मित्र होते पागलाजी वाजे, पागला पागलाजी लाबाजे, तर आम्ही या ठिकाणी त्यांचं इथं बस स्टँडमध्ये खूप मोठा कवी संमेलन झालं. त्या कवी संमेलन मी आणि पागला आदिलाबादी आलो होतो आणि हा हा जेतवन बुद्ध विहारामध्ये बाजूला झालो.
जेतवन बुद्धविहार
त्याच्यामध्ये पागला आदिलाबादी, मी आणि आमचे आदिलाबादचे म्हणजे तेलंगणाचे जे येऊर मणिजेरा, येवाडा मणिजेरा म्हणायचे, जे गुडांज या नावाचे उदारे नारायण आणि मणिपल्ली भद्रया असे दिग्गज कवी साहित्यिक त्या कार्यक्रमात आले होते. आणि मला बरंचसं प्रोत्साहन आणि या चळवळीमध्ये मला प्रोत्साहित करण्याचं काम किनवटच्या लोकांनी केलेलं आहे. या किनवटमध्ये अं, बहुजन क्रांती गीते, सत्यगुंज गीते असे बरेच या ठिकाणी पुस्तकं प्रकाश झालेले आहेत. आणि विशेष गझल संग्रह हा गुलदस्ता नावाचा गझल संग्रह इथल्याच लोकांनी प्रकाशित केला आणि मला माझ्या चळवळीला सहकार्य.
या गुलदस्ता नावाच्या गझल संग्रहाच्या नंतरही काही गीत संग्रह आपण प्रकाशित केले त्या काळामध्ये, तर त्या गीताच्या संग्रहाचे नाव आपल्याला सांगता येतील का?
हा हा ते
कोणकोणते गीत संग्रह?
हा बिलकुल बिलकुल आहे. ते म्हणजे बहुजन क्रांती गीते, त्यानंतर सत्यगुंज प्रगती गीते, असे बरेचसे काही पुस्तकं झाले आहेत, प्रकाशित झाले ते पुस्तकं. आणि माझं जास्त लिखाण जे आहे नवभारत नवभारत पेपर आहे, दैनिक पेपर आहे, हिंदी मिलाप आहे, स्वतंत्र वार्ता आहे, अनेक पेपरामध्ये दर रविवारी माझ्या गझल त्याच्यामध्ये खूप प्रसिद्ध झाले आहे. आणि त्यानंतर जे आकाशवाणी केंद्रावर माझे जवळजवळ दोनशे कार्यक्रम झाले.
अखिल भारतीय साहित्य मंडळ या संस्थेमार्फत देखील संपूर्ण भारतामध्ये व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित केले जातात, साहित्य चळवळीचे कार्यक्रम केले जातात. तर अनेक ठिकाणी तुम्ही जाता, तर अनेक प्रांतामध्ये आपली ओळख आहे.
काळ वेगाने बदलत आहे आणि आपण नेटवर्क, आज काळाची गरज नेटवर्क जोडली. तर माझं जे युपी म्हणजे लखनौमध्ये माझे मित्र आहेत बरेचसे, लखनौ आहे, दिल्लीमध्ये आहेत, मी अनेक संघटनेत जोडलेला आहे. आणि अखिल भारतीय स्तरावर माझे पोस्ट असल्यामुळे ऑल इंडियामध्ये असं आमचे जे बामसेफच्या meeting all India C S member होतो मी, त्या निमित्ताने मला जात होतो.
बावनकर साहेब, साहित्य चळवळीविषयी आपण काय सांगाल?
हा साहित्यिक चळवळ आहे ना, हे म्हणजे बहुआयामी चळवळ आहे. आणि या साहित्यिक चळवळीमध्ये बहुआयामी चळवळ हे लोकांपर्यंत साहित्य गेलं पाहिजे. लोकांमध्ये आजच्या काळामध्ये लोक पुस्तकं वाचत नाही, लोकांमध्ये वाचनाचं निर्माण वाचना हे निर्माण झालं, आवड निर्माण झाली पाहिजे.
आवडली.
आणि ही जनजागृती झाली पाहिजे, चेतना निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी साहित्यिक चळवळ ही काळाची गरज आहे. आणि आज बऱ्याचशा जे संस्था आहेत या ठिकाणी साहित्य कवी संमेलन, साहित्य संमेलन, परिसंवाद वगैरे घेत आहेत. आणि ही बाबासाहेबांची चळवळ सर्वसामान्य लोकांपर्यंत गेली पाहिजे, ही बहुआयामी चळवळ लोकांपर्यंत गेली पाहिजे. आणि हे कार्य मोठ्या जोमाने देशामध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे.
अ, अनेक साहित्य प्रकार आपण हाताळलेले आहेत, गझल आहे, गीत आहे, कविता आहेत. तर आता आगामी साहित्य म्हणून तुमच्या कोणते प्रकाशित होणार आहे?
आता मी सध्या मी मराठीकडे वळलो आहे. मी आधी माझी मातृभाषा मराठी आहे, परंतु माझं खरं लिखाण हिंदीमध्ये आहे. आणि माझं आता इंकलाब के सोले नावाचं हे पुस्तक आता येत आहे, ते पुस्तक म्हणजे प्रकाशनाच्या वाटेवर आहे. त्यानंतर काव्यांजली नावाचं हे सध्या मी हातामध्ये प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि ते पण प्रकाशित लवकरच होणार आहे. यानंतर आता माझं जे आतापर्यंत चळवळ मी माझा ते ही चळवळ आता मरेपर्यंत आता हीच माझं शेवटी मी आता रिटायर्ड झालेलो आहे. या postal department forty three years नोकरी करून मी समाजाला पंचावन्न वर्ष दिलेले आहे. आणि पुढे जाऊन बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्यासाठी हे प्रत्येकाचं मिशनरी लोकांनी झालं पाहिजे. मिशनरी कार्यकर्ता असल्यामुळे मी कवी, साहित्यिक असं विविध नावाने ओळखला जातो आणि पूर्ण एकोणतीस प्रांतामध्ये बाहेर जात असतो. मी मागे दार्जिलिंगला जाऊन आलो, दिल्ली अनेक वेळेस गेलो, दिल्लीमध्ये दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये मला जाऊन आलो. त्यानंतर मी पुन्हा नंतर आता मी आता मी आता नेपाळमध्ये जाणार. नेपाळमध्ये माझे बरंच नेटवर्क आहे, मित्रमंडळी आहेत माझे नेपाळमध्ये, काठमांडू वगैरे असं प्रत्येक प्रांतामध्ये, बाहेरच्या प्रांतामध्ये माझे जे नेटवर्क आहे, म्हणजे परिचय माझा मित्र परिवार खूप मोठा आहे देशामध्ये त्या चळवळीच्या माध्यमातून. कारण नेटवर्क बाबासाहेबांची विचारधारा आहे, या विचारधारेमुळे आणि मी जोडल्या गेलेलो आहे. आणि ही चळवळ गतिमान करण्यासाठी मी पूर्ण भारतभर फिरत असतो.
अ, पूर्ण आपल्या साहित्यिकाचं हे कामच आहे की फुले आंबेडकरांचा विचार अ, जनमानसामध्ये रुजवण्याचं काम आपण करतात. अ, संपूर्ण भारतभर फिरत आहात, अ, महाराष्ट्रातही फिरता. तर या महाराष्ट्रातल्या तरुण वर्गासाठी काय संदेश द्याल या तरुणांना?
बिलकुल बिलकुल, या तरुण लोकांनी है ना, हौसले जवां जिनके वही गोल खिलाते, बात क्या जमीनों की हम तो आसमां उगाते. म्हणजे आंबेडकर वाद जे आहे हे जगातला सर्व प्रेरणा स्रोत आहे. कारण सिम्बॉल ऑफ the knowledge आंबेडकराबद्दल हे आपली सर्व प्रेरणा आहे. तर आता ही जी आता येणारा काळ हे भयंकर वाईट आहे, त्यामुळे एकतेची गरज आहे. आणि तरुण लोकांनी आज आम्ही तर आधी आम्ही माझं शहात्तर वर्षाच्या वर वय आहे, परंतु मी आताही तरुण आहे. त्याच्या प्रकारे आजकाल तरुण लोकांनी ह्या चळवळीकडे जास्त समर्पित भावनेने वळलं पाहिजे आणि बाबासाहेब चळवळ हे फक्त तरुण लोकांनीच पुढे घेऊन गेले पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ही आता जी चळवळ आहे आमच्यासारख्या लोकांनी ह्या नवीन तरुण पिढीला पुढे केलं पाहिजे. येणाऱ्या पिढीसाठी ज्या मागच्या लोकांनी जितकं काही महान कार्य केलेलं आहे, त्याग आहे बऱ्याच लोकांना, तसं आता पुढच्या पिढीसाठी आम्ही अशा तरुण लोकांना पुढे घेऊन येणे आणि त्यांना ही चळवळ गतिमान करण्यासाठी प्रोत्साहित करणे आज काळाची गरज आहे. मी तुमचे विजय वाटोरे, आकाश वाटोरे यांचं आणि Samaj tv यांचा आभार व्यक्त करतो आणि विशेष तुमचं आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही माझे सहकारी आहात, माझं तुम्ही कार्य जवळून बघितलेलं आहे आणि तुम्ही माझे लोकांपर्यंत, कारण मी तर पूर्ण भारत मला ओळखतो, पण बाकी लोक ओळखले पाहिजेत ना. मी चळवळीतला कर्मठ मिशनरी कार्यकर्ता आहे, तर प्रत्येक माणसाने हा मिशनरी झालं पाहिजे आणि ही चळवळ बाबासाहेबांची आज ही आज तर काळाची गरज आहे की जर हे परिवर्तनशील आहे तर या काळामध्ये आम्ही ही बहुआयामी चळवळ लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे आणि स्वार्थ न करता नावासाठी पदासाठी बाजूला ठेवून काम करण्यासाठी पदाची आवश्यकता नाही आहे. आपण सर्वांनी मिशनरी झालो पाहिजे आणि मिशन हे लोकांपर्यंत गेली पाहिजे. आणि आज समाजामध्ये समाजाला समन्वयाची समन्वय भावनेची गरज आहे. आपल्याकडे हजारो संघटना असू द्या, परंतु बाबासाहेब एक आहे, धम्म एक आहे आणि बाबासाहेबांनी दिलेला संविधान दिलेला हक्क आहे. भा-, संविधान भारत निर्मितीसाठी आम्हाला कुठेतरी आम्ही एक आलो पाहिजे आणि आपण बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी, भारत प्रबुद्ध करण्यासाठी आम्हाला काळाची गरज आहे. आणि तुम्ही मला याबद्दल बोलत त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.